नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. भुंड्या पुला शेजारील नवीन पुलाची डिझाईन फसली, जबाबदार अधिकाऱ्याविरुद्ध कारवाईची मागणी. पेण शहराची ओळख असणाऱ्या भुंडा पुला शेजारी बांधलेल्या पुलाबाबत अनेक नागरिकांनी पावसा अगोदर शंका निर्माण केली होती. तर गर्जा रायगड साद संवादने तर नवीन पुलाची डिझाईन कशा प्रकारे चुकीची आहे याचा पोलखोल केला होता. मात्र गेंड्याच्या कातडीच्या बांधकाम खात्याला त्याचा फरक पडला नव्हता. ती पुलाची डिझाईन बरोबर असल्याचे बेंबीच्या देठापासून ओरडून सांगत होते. या पुलाचे बांधकाम करणाऱ्या रामेश्वर कन्स्ट्रक्शनच्या संस्थापकांनी देखील याबाबत बांधकाम खात्याशी चर्चा केली होती. मात्र डिझाईन बरोबर आहे असे सांगून रामेश्वर कन्स्ट्रक्शनचे राजू पिचिका यांचा आवाज दाबला होता. आजच्या घडीला नवीन पुलावरून देखील पाणी ओलांडून वाहत आहे. कळत न कळत काही मंडळी ठेकेदाराला दोष देत आहेत. मात्र ठेकेदाराचे काम दिलेल्या डिझाईननुसार काम पूर्ण करून देणे. आजच्या घडीला करोडो रुपये खर्च करून नवीन बांधलेला पूल पूरजन्य परिस्थितीत वाहतुकीसाठी बिनकामाचा ठरला आहे. जर या पुलाची उंची वाढवली असती तर नक्कीच हे संकट ओढावले नसते. तसेच भोगावती नदीची पूररेषा निश्चित झालेली नसताना वातानुकूल खोल्यांमध्ये बसून ज्या अभियंत्याने हे डिझाईन केली आहे त्यांच्या विरुद्ध ठोस कारवाई करणे गरजेचे आहे. रात्रीच्या वेळी पेण नगरपालिकेने सुरक्षतेच्या दृष्टीने उपाययोजना करून आपले कर्मचारी महेश वडके, कमलाकर वास्कर यांना रात्रभर पुलावर तैनात केले होते. तर कुणीही वाहन पुलावरून नेऊ नये म्हणून पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी पूल बंद करून तेथे आपले कर्मचारी तैनात ठेवले होते. फक्त आणि फक्त बेजबाबदार अभियंत्यांच्या चुकांमुळे आजच्या घडीला भुंड्या पुलाची डिझाईन फसली आहे. गर्जा रायगड साद संवाद नागरिकांना आवाहन करत आहे की पावसाचा जोर वाढत आहे, कामाव्यतिरिक्त घराबाहेर पडू नये. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.